आणि आता पाहूयात मुंबईतील टॉप फाईव्ह न्यूज. युती होण्याआधीच नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता आहे. आम्हाला प्रश्न विचारण्याचा अधिकार संदीप देशपांडेंना नाही असं म्हणत संजय राऊतांनी देशपांडेंना टोला लगावलाय. काँग्रेससोबत जाताना कार्यकर्त्यांना विचारलं होतं का असा सवाल देशपांडे यांनी केला होता. मुंबई जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या संचालकपदी ठाकरे गटाच्या माजी नगरसेविका तेजस्विनी घोसाळकर यांची निवड करण्यात आली आहे. अभिषेक घोसाळकर यांच्या हत्येनंतर रिक्त असलेल्या संचालक पदावर त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. काही दिवसांपासून तेजस्विनी घोसाळकर हे भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा होती, मात्र त्यांनी ती फेटाळत पक्षाशी निष्ठा कायम असल्याचं स्पष्ट केलं. भांडूपच्या गुरु नानक विद्यालयामध्ये मनसैनिकांनी धडक दिली आहे. या विद्यालयाने विद्यार्थ्यांना पंजाबी भाषेची पुस्तकं वाटली होती. महाराष्ट्रात हिंदी सक्ती चालणार नाही आणि पंजाबी सक्ती तर मुळीच खपवून घेतली जाणार नाही अशी ठाम भूमिका मनसेनं मांडली आहे. त्यानंतर वाटलेली पंजाबी पुस्तकं ही परत घेण्याचं आश्वासन शाळेनं दिलंय. अभिनेता शाहरुख खानच्या मन्नत बंगल्याच्या नूतनीकरणाविरोधात मुंबई महानगरपालिकेकडे तक्रार करण्यात आली आहे. बंगल्याचं नूतनीकरण करताना सी आर झेड नियमांचं उल्लंघन केल्याचं तक्रारीमध्ये म्हटलंय. माहिती अधिकारी अधिकार कार्यकर्ते संतोष दौंडकर यांच्या तक्रारीनंतर महानगरपालिकेच्या पथकाकडून बंगल्याची पाहणी देखील करण्यात आली. अभिनेता तुषार घाडीगावकरने आत्महत्या केली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून तुषारला कोणतेच काम मिळत नव्हतं आणि त्यामुळे तुषारला प्रचंड नैराश्य आलं होतं. याच नैराश्यातून तुषारने टोकाचं पाऊल उचलल्याचं बोललं जात आहे. लवंगी मिरची, मन कस्तुरी रे, सुखाच्या सरींनी हे मन बावरे या मालिकांमध्ये त्याने चांगली भूमिका पार पाडली आहे. मुंबईतील वाकोलामध्ये शिवसेनेने जोडे मारो आंदोलन केलंय. माजी खासदार विनायक राऊतांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंबद्दल अपमानास्पद वक्तव्य केलं, त्याचा निषेध करण्यासाठी हे आंदोलन करण्यात आलंय. दरम्यान यावेळी पोलिसांचा मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.